नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेंडीचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. भेंडीमध्ये vitamin A, vitamin C, vitamin K, beta carotene, antioxidants आणि फोलिक ॲसिड मोठ्या प्रमाणात सापडत असते. तर ह्याच भेंडीचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर भेंडीला इंग्लिशमध्ये लेडीज फिंगर असं म्हटलं जातं. तर ह्याच लेडीज फिंगर म्हणजेच भेंडीचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर पहिला औषधी गुणधर्म, भेंडीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याचं काम हे भेंडी करत असते. त्यानंतर आपली पचनक्रिया व्यवस्थित ठेवण्यासाठी, आपल्याला गॅसेसचा त्रास असेल, पोट साफ होत नसेल, पोट गच्च होत असेल, पोटाच्या ज्या काही समस्या आहेत त्या कमी करण्याचं काम भेंडी करत असते. कारण की याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात सापडत असते. त्याच्यानंतर याच्यामध्ये युजेनॉल नावाचा घटक असतो. हा युजेनॉल नावाचा घटक आपल्या रक्तातील साखर म्हणजेच इन्सुलिन कमी करण्याचं किंवा लेवलमध्ये ठेवण्याचं काम करत असतं. तर त्याच्यामुळे मधुमेह कंट्रोल करण्याचं काम देखील हे भेंडी करत असते. त्याच्यानंतर आपल्याला अशक्तपणा जाणवतोय, आपलं रक्त कमी झालंय म्हणजेच हिमोग्लोबिन कमी झालंय, तर अशा वेळेस याच्यामध्ये भेंडीमध्ये आयर्नचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे आपण जर भेंडीचं प्रमाण व्यवस्थित आपल्या जेवणामध्ये ठेवलं, भेंडीचं सेवन केलं तर आपलं रक्त देखील वाढतं आणि हिमोग्लोबिनचा काउंट देखील वाढतो. त्यानंतर याच्यामध्ये व्हिटॅमिन के आहे आणि हे व्हिटॅमिन के आपले हाडांची मजबूती, हाडांची वाढ, हाडांची डेन्सिटी वाढवण्यामध्ये महत्त्वाचा रोल प्ले करत असते. सांधेवाताचा त्रास असेल, रोमॅटॉइड आर्थरायटिस किंवा मग ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच आपल्या हाडांची झीज होत असेल तर ती झीज रोखण्यासाठी आपण जर नेहमी भेंडीचं सेवन केलं तर आपले हाडं मजबूत होतात. त्यानंतर याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे. व्हिटॅमिन ए आपल्या डोळ्याची नजर वाढवते, आपल्याला मोतीबिंदू होऊ नये किंवा आपले डोळे प्रिव्हेंट ठेवण्यासाठी सुद्धा ही भेंडी उपयोगी ठरत असते. त्याच्यानंतर याच्यामध्ये कॅन्सर विरुद्धच्या ज्या सेल आहे त्या वाढू देत नाही आणि मेनली कोलोन कॅन्सर म्हणजेच आतड्याचा कॅन्सर रोखण्याचं काम देखील भेंडी करत असते. त्याच्यानंतर हृदय, आपले जे काही हृदय आहे, हृदयाशी रिलेटेड जे काही आजार असतील तर ते आजार दूर ठेवण्याचं काम हे भेंडी करत असते. याचबरोबर आपलं कोलेस्टेरॉल, रक्तातील चांगलं कोलेस्टेरॉल, गुड कोलेस्टेरॉल वाढवण्याचं काम भेंडी करत असते आणि बॅड कोलेस्टेरॉल काढून टाकण्याचं काम भेंडी करत असते. त्यानंतर याच्यामध्ये फॉलिक ॲसिड नावाचा घटक आहे आणि हा फॉलिक ॲसिड गरोदर महिलांना उपयोगी ठरत असतो. जर भेंडीचं सेवन गरोदर महिला करत असतील तर त्यांच्या बाळाची बौद्धिक शारीरिक ग्रोथ होते, त्यांचा मेंदू व्यवस्थित चांगला डेव्हलप होत असतो. त्यानंतर आपल्या त्वचेसाठी सुद्धा भेंडी उपयोगी ठरत असते. तर ही त्वचेसाठी आपल्याला भेंडी वाळवायची आहे, त्याची पावडर बनवून जिथं आपल्याला फंगल इन्फेक्शन झाले किंवा स्किन इन्फेक्शन झाले त्या ठिकाणी जर लावलं तर आपल्याला चांगला रिझल्ट मिळत असतो. तर हे होते ह्या भेंडीचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.